चल ये ये. आणि इकडे एक मिनिट. हा पडायला लागला ना. हां आता ते. तर आम्ही हे वडापाव आणले. तर आवाज कमी कर ना टी व्हीचा. वडापाव आणले तर आम्ही खायला. बाराला एक वडापाव आहे आमच्या इथं, हे आम्ही घेतलाय खायला. तर असं सहज आणलाय वडापाव, लय दिवस झाला आणलाच नव्हता, म्हणलं असं आणावंच. आज एकादशी आहे ना, आज बुधवार आहे, तर आम्ही तिघच आहे आज जेवायला.
हम्म?
हम्म, पप्पांना खिचडी करायची आल्यावर. आम्ही वडापाव आणले, चार वडापाव आणले. छान लागते ना. पाणी पिले
जेवाय आपल्याला
जेवाय काय मी म्हणले पोहे करायचे गरम गरम, छान लागतात पोहे.
ती रविवारी खायला थोडंसंच राहिलं.
हो आणायला लागेल मग, पोहे संपलेत. मिरची कसली जाणार. या वडापाव खायला. हो कानात नाही मिरची लय तिखट, मला वाटतं तिखटच आहे. मला वडापाव लय आवडतो.
घरी पण मी बनवते वडापाव. हे वराडते सारखं, तळल्या पण वराडते ते. खायचं तर असतो, तळल्या पण वराडते. काय करू मी तरी? इंजेक्शन दिलंय आज कृतिकाला, मेंदूत ता ताप जाऊ नये म्हणून. सर्वज्ञाने घेतलंच नाही. हळूच हळूच खाते कृतिका. तू खात जा खरंच बाई, लय खात जा. काय बी असू देत, काय बी खात जा, आहे का नाही हो? हात दुखायला लागला बाय. आज पोहे करते.
स्टँड टाकला मग.
आता कधी जा आणायचं मग? आणतोस का? हो, हिनंच आणायचं का? तू काहीच करत नाही. हा, पण मला कळाय पाहिजे ना. ते सर्वज्ञ म्हणते चुगल्या करते ही कृतिका, पण ती चुगल्या करत नाही, ती मला सांगत असते सगळं, कोण काय करतं कोण नाही करत, समजलं का? तुला वाटत असेल ती चुगल्या करते, चुगल्या करत नाही ती, मला ती माहिती देते. काय नाही आता काय करू शकते आता? तू घाण पाड. आता तिनं सांगितलं मला आत्ता, इथं घाण पाडली तिनं. ती आता ही काय चुगली झाली का? त्याला वाटतं ती चुगल्या करते. आता इथं घाण का पाडली म्हणजे चांगलीच गोष्ट सांगितली ना, तिनं घाण पाडली.
मी मोबाईल बघितला बघायला लागलं ते कसे हळूच सांगते, ते बघायला लागल्यावर.
तू सारखाच बघत असतो ना, म्हणून ती सांगते.
मी दररोज घरी असतो.
मग
क्लासला जातोय.
हां बरं, क्लासला जाऊन काय काय करतो?
तीन ते आठ तर क्लासलाच असतो ना.
ते टायमिंग झाला, पण त्याच्या त्या टायमिंगमध्ये तू अभ्यास करतोस का?
टेस्ट देतो.
अभ्यास करतो का? पाठांतर टेस्ट चांगली देतो का?
मग.
प्रामाणिकपणानं म्हण, प्रामाणिक. आता हसतेस म्हणजे आता तुलाच माहिती आहे. आता हसतेस म्हणजे त्याच्यावरच कळते ना काय.
कुठे गेला? जे प्रामाणिक करतं ना सगळं काम,
मम्मी दुखतंय.
तो बोलतो पण तो का तो म्हणतोय मला मोबाईल बघून देत नाही. मी बघायला लागलो की लगेच ती सांगते. मग आता चांगल्यासाठीच म्हणजे सांगते ना ती, मोबाईल बघतोय म्हणून. मी एकटेच राहिलो, सगळे खाऊन गेले. खाल्ल्यागत पण वाटलं नाही मला तर. कृतिकाचं राहिलंय ना ते पाव पाव आणि मसाला, हा मसाला खाते, त्याच्यामध्ये जास्त घेत नाही ना ती वडा. असं कसं आता पोहे करते दहा वाजता,
हा.
दहा वाजता पोहे करते ना पप्पा आल्यावर साडे दहाला, तेव्हा जिरते वडापाव. आता आत्ता केलं तर परत भूक लागल ना. वाटते मला वडापाव करावा, पण काय करणार,
काय वाटतं?
पप्पांनी हो म्हणलं तर
गुढीपाडव्याला.
त्यांना विचारून करायला लागल. परत म्हणतील तेल नसती तेल नसती, परत माहिती आहे ना कसं बोलतात, लय असतं त्यांचं पण, लय चेंगाटे पप्पा आहेत ना. तुला काय वाटतं?
मम्मी, त्याचं दोन रुपये राहिलं.
अच्छा.
के लिए उतना ज्यादा अच्छा।